नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. तुम्ही बघतच असाल आपण रोज सध्या ब्लॉग घेऊन येतोय, कारण ठरवलंय आम्हाला एक जानेवारीपासून हे करायचं होतं, पण प्रिया बोलली की एक जानेवारी का, आजपासून का नाही, म्हणून जवळजवळ या मागील पाच दहा दिवसापासून आपण रोज ब्लॉग बनवतोय.
येस,
ब्लॉग छोटा असो मोठा असो आपण तयारी करतोय. सो जसं की तुम्ही बघितलं, कालच प्रियाचा वाढदिवस झाला, बुधवार होता, आज आहे गुरुवार आणि उद्या आहे आमची ॲनिव्हर्सरी. आणि कमेंट्स पण फार येत आहेत मला की तुम्ही जॉबला जात नाही आहे, तुम्ही काय करत नाही आहे. ॲक्च्युली मी एका रिझनमुळे सध्या घरी आहे आणि ते रिझन जसं माझं थोडंसं कन्फर्मेशन येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. बट जॉब
पण मी असं बोलते, काही माहीत असताना कसं काय आपण त्या गोष्टीचा निर्णय देऊ शकतो.
त्या त्या व्यक्तीला नसेल माहिती म्हणून त्यांनी कमेंट केली असेल. एनिवे कमेंट आली, मला काही त्याचं वाईट नाही वाटलं. ऑब्व्हियसली आमचे प पर्सनल रिझन्स असतात काहीतरी. यूट्यूबवरती आहे, यूट्यूबवर ब्लॉग आता जॉबला नाही आहे म्हणून आमची कन्सिस्टन्सी वाढली आहे. सध्या तरी जॉबला नाही आहे, म्हणजे मी सध्या रजेवर आहे. ती रजा काय कसली हे मी नंतर सांगेलच, पण आता सध्या काय आहे की ब्लॉग रोज येत आहेत भावांनो, एन्जॉय करा, काय टेन्शन घ्यायचं आहे. आणि जॉबला मी नाही आहे तर दुखी मी पाहिजे,
आणि मी जॉबला असले तरी पण आम्ही व्हिडिओ बनवणारच आहोत.
बनवणारच, पण जॉबला मी नाही तर दुखी मी पाहिजे तर तुम्ही होतायत, मला टेन्शन नाही. म्हणजे ती कमेंट करणारी दुखी होते. सो डिअर don't वरी, आम्ही एकदम मस्त आहोत आणि असेच रोज रोज ब्लॉग घेऊन येणार आहोत.
तर आता मी गरमागरम ना ढोकळा बनवायची मला इच्छा झाली. मी विचार केला इडली बनवू की ढोकळा बनवू, तर मी म्हटलं चला ढोकळाच बनव. खूप दिवस झाले ढोकळा खाल्ला नाही. गरमागरम ढोकळा आणि चहा, इव्हनिंग स्नॅक.
नाही, खूप खूप दिवस झाले, म्हणजे पहिल्यांदाच ती ढोकळा बनवणार आहे. काय झालं?
खूप म्हणजे एकदा म्हणजे नाशिकला असताना बनवलं होतं
हा, मी तेच बनवतो. खूप वर्षांनंतर काय झालं, आम्ही ना आता बसलेलो होतो, गुरुवार होता, त्याच्यामुळे आज स्नॅक्स काय करायचं आणि काहीतरी स्पेशल काय करायचं, पुढे कंटिन्यू होईल.
आणि पहिल्यांदा ढोकळा बनवते. तो बनवला तो सलोनीने बनवला होता, तो पण गॅसवरती. आज मी घरी बनवते ढोकळा. तो कसा बनवते आणि माझी मेथड बरोबर आहे की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तसं मी ते बनवते, बघितलं मी यूट्यूबवर कसं बनवतात ते, बट आता बघू कसं होतं आणि फायनली प्रीतमला आवडतं की नाही.
येस, सो चलो बिना वेळ घालवता आपण ढोकळा बनवून घेऊया.
तर अगारोच्या ह्या इलेक्ट्रिक किटलबद्दल तुम्हाला तर माहीतच आहे, याच्याबद्दल मी जास्त काही सांगणार नाही. आपण डायरेक्ट रेसिपी बघू कसं बनवणार आहे मी ढोकळा. त्यासाठी ही जाळी मला लागणार आहे, हा स्टीमर बाउल आणि एक बाउल घेतलाय मी हे सगळं काही मिक्स करण्यासाठी. हे आहे खमण ढोकळा इन्स्टंट मिक्स. आता यामध्ये मी पाणी टाकते आणि मस्त घट्ट मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी जवळजवळ दोनशे चाळीस एम एल पाणी टाकलंय आणि हे मस्त एकदम मिक्स होईपर्यंत मी ह्याला पूर्ण मिक्स करत राहणार आहे. बघू शकता, याला मी दोन ते तीन मिनिटात चांगलं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये लेमन आणि साल्ट मिक्स आहे आणि हे ना खूप सारं फुलून आलं होतं म्हणून मी एक छोट्या बाउलमध्ये हे काढून घेतलं आणि अर्धा आधी चांगलं मिक्स करून घेते आणि हे याच्यामध्ये टाकून बनवून घेते, नंतर ते बनवते. या बाउलला मी खाली तेल आणि आजूबाजूंना तेल लावून घेते, म्हणजे ढोकळा खाली चिटकणार नाही. आपलं ढोकळ्याचं पीठ छान मिक्स झालंय. आता किटलमध्ये मी पाणी टाकते बॉईल होण्यासाठी.
लाईट लागला म्हणजे चालू केलंय, चालू झालंय आणि स्पीड सुद्धा मी हाय केलेलं आहे. आता पाणी बॉईल होण्यापर्यंत हे पीठ आपण स्टीमर बाउलमध्ये टाकूयात. या बाउलमध्ये मी अर्धच पीठ टाकलंय कारण की हा ढोकळा आपला फुलून येणार आहे, स्पंजी होणार आहे त्यासाठी. एका मिनिटात पाणी आपलं चांगलं उकळलं गेलंय. एकदम सोपी रेसिपी आहे. चहा पण सुद्धा याच्यातच आपण बनवणार आहे. चहा आणि ढोकळा गरम गरम खाणार आहे. रोज नाश्त्याला झालं, स्नॅक्सला आपण हे बनवून खाऊ शकतो इन्स्टंट ते पण. सो झालाय आपला ढोकळा रेडी, बघू शकता तुम्ही एकदम छान स्पंजी तयार झालाय, दिसतोच आहे आपल्याला तो. थोडा वेळ आपण थंड व्हायला ठेवून देऊ. हे बघा मस्त बेक झालाय. वाव, हे बघा किती भारी प्रीतू, हे बघा किती स्पंजी, वाव मस्त ना.
हम्म.
आता आपण अशा प्रकारे सगळ्या पिठाचे ढोकळे बनवून घेऊ आणि मग फायनल बघूयात. सेम तीच प्रोसिजर नेक्स्ट. खमण ढोकळा रेडी झालेला आहे, तोपर्यंत आपण चहा बनवूयात. चहाची रेसिपी सगळ्यांना माहित आहे. सगळ्यात पहिले मी पाणी टाकलं, साखर टाकते आणि चहापत्ती आणि त्यानंतरला दूध. आता यामध्ये मी दूध ऍड करते, अद्रक टाकली यामध्ये आणि आता चहा मस्त उकळतोय आपला. चहा सुद्धा आपला रेडी झालेला आहे गरमागरम आणि खमण ढोकळा सुद्धा. चला आता आपण चहा गाळून घेऊया. झालेला आहे आपला खमण ढोकळा रेडी, गरमागरम खमण ढोकळा विथ चाय. कसं झालंय प्रीतू?
हम्म.
छान. Thank you
एकच नंबर झाला Priya, एकच number.
thank you. Expression सांगतायत तुमचे.
सिरियसली इतकं टेस्टी खमंग ढोकळा मी आजपर्यंत खाल्ला नाही.
<laughs> चल मी पण ट्राय करते आता.
हम्म.
हम्म,
कसं झालं?
एक नंबर. हम्म, चहा पण खूप भारी झाला,
गॅसची गरज नाही ना?
एकदम छान
कोको तुला खायचा आहे खमंग ढोकळा? खायचा आहे? खा. वा वा वा, बाळाला पण आवडलं बघ.
छान छान,
सो अशी रेसिपी बनवायची.
खूप छान झाली आहे. दहा मिनिटात सगळं काही रेडी झालंय. क्लिनिंग पण खूप इझी आहे, जास्त भांडे नाही, फक्त एक बाउल आणि आपला केटल लागलाय, ते पण मस्त क्लीन होऊन जातं.
खा.
<laughs>
अरे बापरे.
मस्त स्नॅक्स खाल्ले, चहा पिलाय, आता पोट खूप भरलंय, आता जेवणाची काही इच्छा नाही. किती वाजले आता Pritam?
पण स्वयंपाक बनवायचं बंद नाही करायचं. सगळं काही किट्टलवरच नको करू तू. रात्री भूक लागेल मला, नाहीतर मग एक काम करू, रात्री असंच परत काहीतरी थोडंसं खाऊया, हलकं खाऊया, म्हणजे जेणेकरून जास्ती फुलफिल ऑफ टमी नाही होणार.
मग तुम्ही एक ग्लास दूध पिऊन झोपा ना.
म्हणजे तुला स्वयंपाक नाही बनवायचा खरं सांग.
माझं पोट खरंच भरलंय.
एनिवे, खाण्याचा विषय राहू देऊ बाजूला. जो विषय आहे आजचा खरा की मला कमेंट्स आल्या. काय कमेंट होती मला?
की तुम्हाला एवढ्या सुट्ट्या कशा मिळत आहेत, सी एल एवढ्या कोण देतं का, असं म्हणजे भरपूर सारे कमेंट्स आलेले आहेत. तुम्ही घरीच बसून आहात, तुम्हाला काही जॉब नाहीये का?
<laughs> असे खूप सारे प्रश्न येत आहेत.
मला वाटतं आमच्या दोघांपेक्षा टेन्शन त्यांना जास्त झालंय आम्ही घरी असण्याचं.
नाही आणि काय अजून अजून काय ॲक्च्युली काय माहिती का, काही क्युरियोसिटी म्हणून विचारतात, काही फक्त मजा उडवण्यासाठी विचारतात, बट आमच्यासाठी सगळ्यांच्या कमेंट सेम आहेत.
<laughs> जस्ट जोकचा पार्टी म्हणून बोलतोय, मजा उडवतात.
नो हेट. मी फक्त एवढं सांगेल की जर तुम्हाला आठवत असेल, माझं जुलै महिन्यात ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर मी तिथून ऐंशी दिवस रजेवर होतो. त्याच्यामुळं काय झालं, मी जॉईनिंग करायला गेलो. जॉईनिंग केल्यानंतर तिथे मी फिटनेससाठी गेलेलो. मला ज्यांनी ऑपरेट केलं माझं त्यांनी फिटनेस दिला. त्यानंतर कसं असतं, जॉईनिंग करताना पुन्हा एकदा आहे ना सिव्हिल सर्जन किंवा सिव्हिल हॉस्पिटलमधून पुन्हा एकदा आपल्याला फिटनेस टेस्ट करावं लागतात. ठीक आहे, मेडिकल टेस्ट करावं लागतं जेव्हा आपण मेडिकल रजेवर जातो. सो मग मी आहे ना दोन अडीच महिने मी रजेवर होतो आणि त्याच्यानंतर मग मला पूर्ण रिकव्हरी झाली माझी. आणि त्यानंतर मग मी जॉईनिंगसाठी गेल्यानंतर मला हॉस्पिटलमधून असं सांगण्यात आलं की सध्या फिटनेस आम्ही आमच्या स्तरावर नाही देऊ शकत, तुम्हाला जे जे हॉस्पिटलला जावं लागेल मेडिकल बोर्डासाठी. मेडिकल बोर्ड म्हटलं ना तर खूप दिवस लागतात. सो मी तो मी तिथे माझ्या ऑफिसमध्ये जाऊन विनंती केली की मला थोडंसं कन्सेशन द्या किंवा म्हणजे होईल का काही. तर ते बोलले की प्रोसिजर आहे जी आहे ते आपल्याला करावं लागेल फॉलो. सो मग तिथून मला जे जे हॉस्पिटलला जावं लागलं फॉर प्रायमरी मेडिकल टेस्ट. त्या मेडिकल टेस्ट झाल्यानंतर मला मेडिकल बोर्डची डेट देण्यात आली. आता मला जवळजवळ मेडिकल बोर्ड होऊन एक ते दीड महिना झाला आहे. मेडिकल बोर्डची टेस्टचा रिझल्ट येण्यासाठी तेवढा काळ चालला आहे माझा. आणि त्याच्यात आता कधी ती रिपोर्ट येईल, कधी मला माझ्या ऑफिसमधून फोन येईल, ते आम्हाला हँड म्हणजे हँड टू हँड देत नाही रिपोर्ट. जे जे हॉस्पिटल हां जे जे हॉस्पिटल काय करेल, कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट असती ती जाते डायरेक्टली माझ्या ऑफिसला आणि माझ्या ऑफिसच्या एच आर डिपार्टमेंटमधून मला फोन येईल की तुमची रिपोर्ट्स आलेली आहे, तुम्ही ती कलेक्ट करा आणि मग त्याचा काय रिझल्ट असेल तो.
ती ऑफिसला जाते आणि जॉईन करा.
सो मग तेव्हापासून ती जॉईनिंग होईल. आता आता काय होतं की नॉर्मल जे मेडिकल फिटनेस असतं ते जर स्वतःच्या आमच्या संस्थेत केलं तर ते एका दिवसात होऊन जातं. बट जेव्हा हायर ऑथॉरिटीला पाठवतात, म्हणजे मेडिकल फिटनेससाठी किंवा मेडिकल बोर्डसाठी जेव्हा एखादा कॅन्डिडेट रेफर होतो तर त्याच्यामध्ये दोन महिने, तीन महिने, चार महिने, खूप सारे महिने चालले जातात.
बरोबर.
जसं की मी मागच्या महिन्यांमध्ये मागच्या महिन्यातच तुम्हाला बोललेलो की पाच महिन्यांपासून म्हणजे चार ते पाच महिने झाले आता मी घरीच आहे मेडिकल लिव्ह नंतर आणि मेडिकल फिटनेसचा इश्यू आहे. सो त्या पूर्ण फेजमध्ये आहे ना ऑब्व्हियसली मी जर पाच महिन्यापासून घरी आहे तर मला सॅलरी पण नाही आहे आणि फायनान्शियल क्रायसिस आहे. आता तुम्ही म्हणतील की मग म्हणजे परत तेच ज्यांनी कमेंट केली तेच परत कमेंट करतील की गोवा फिरायला कसं काय पैसे आले. सो ऑब्व्हियसली आम्ही दहा बारा वर्षांपासून जॉब करतो आहे, सेविंग तर आमची असतेच, पाच सहा महिन्यांची एक वर्षाची सेविंग असते. सो आणि पाच महिन्यांपासून घरी आहे, थोडंसं डिप्रेशन येतं, फायनान्शियल स्ट्रेस येतो, फायनान्शियल प्लॅनिंग पूर्ण ढसळते. तर ह्या सर्व गोष्टींमधून आहे ना एक बोलतो ना आपण की चार पाच दिवसांचा काहीतरी ब्रेक पाहिजे असतो. सो आमचं अचानक ठरलं खूप सारं, म्हणजे मी बोललो ना की मम्मी ते आलेले होते आणि आमचं असंच डिस्कशन चालू होतं की खूप फेडअप झालेलं आहे, पूर्ण स्ट्रेस वाढतोय आणि त्या स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी एक छोटासा ब्रेक हवा होता. तो ब्रेक घेण्यासाठी जस्ट असा विषय बोललो की कुठेतरी जाऊया. तर मम्मी आणि विशाल, मायरा, पप्पा सगळे रेडी झाले. कोमल बॉबींना फोन केला, ते पण बोलले की चला जाऊ. आणि अशी आमची सडन ट्रिप प्लॅन झालेली. सो मग आम्ही ते थोडंसं माइंड रिलॅक्सेशनसाठी आम्ही फिरायला गेलेलो. आणि राहिला विषय आम्ही जॉब म्हणजे मी जॉब न करण्याचा किंवा प्रिया जॉब न करण्याचा, प्रिया प्रेग्नन्सीपासून तर मदरहूड जोपर्यंत आहे चांगलं तोपर्यंत जॉब करणार नाही, ही तिची स्वतःची डिसिजन आहे. त्यात मी तिला फोर्स नाही करू शकत ना की जा बाबा जा तू जॉबला जा.
आणि कोकोला सांभाळायला आम्ही दोघंच पॅरेंट्स आहोत घरामध्ये, म्हणजे कोणी नाहीये तिसरा माणूस की ते बाळाला बघेल आणि मग मी जॉबला जाईल म्हणून.
ऑब्व्हियसली. आणि आफ्टर ऑल ती आमची डिसिजन आहे, म्हणजे आम्ही डिसिजन घेऊ शकतो. आणि तेही सोडा, मी कुठल्याही जॉबला नसलो तरी आपण व्लॉग बनवतो यार. आपण मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी व्लॉग बनवतो. ते एक आता सध्या बिग बॉस चालू होतं, त्याच्यामध्ये ते बजाज होते, हमारा बजाज, त्यांची प्रोफाईल, त्याचा एक डायलॉग होता, सही बंदे हुडपे बाकी सब थुडपे.
अरे थुडपे.
हा, बाकी सारे थुडपे. सो अशी गंमत आहे. मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, माझी बरीच यूट्यूब फॅमिली, त्यांना आमचे व्लॉग्स आवडतात, त्यांच्यासाठी व्लॉग बनवतो आहे आणि त्यासाठीच तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या घरी जास्त बसलेलो आहे म्हणून माझी व्लॉगची फ्रिक्वेन्सी वाढवतोय, माझे आमचे कॉमेडी व्हिडिओज वाढवतोय.
आमचं येणं जाणं पण चालू आहे, त्यामुळेच की जॉब जोपर्यंत जॉईन होत नाही तोपर्यंत भेटून घेऊ सगळ्यांना, जाऊन येऊ, कारण एकदा जॉईन केल्यानंतर पटकन सुट्ट्या मिळणार नाही, त्याच्यामुळं आमचं येणं जाणं इकडे तिकडे सध्या चालू आहे.
बरोबर, मिळणार नाही, राईट. म्हणजे कुठल्या तरी परिस्थितीमागे कुठली तरी सिच्युएशन असते, त्यामुळेच माणसांची ही ॲक्शन असते. त्याच
आणि सगळ्या गोष्टी शेअर करता नाही येत काही वेळा,
म्हणजे हे बघा, जे आपले गुड फेथमध्ये इथे स्वतः सांगतात की काही गोष्टी दाबून ठेवा, सांगू नका.
सांगू नका, बरोबर.
आणि आम्हालाही तेवढं कळतं की आता बस, जे आमचे वेलविशर आहे त्यांना माहिती आहे. आणि तुम्ही म्हणजे असं राहतं ना, लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स चालूच असतात. सो अजून एक हा डाऊनफॉल आमच्या लाईफमध्ये जोडला गेला. बट हे एकदा सुरळीत चालू झालं की मग आम्हाला टेन्शन नाही. एकदा जॉईन झाली की मला वर्षभर परत सुट्टी नाही. सो त्यामुळे आताच्या सुट्ट्या एन्जॉय करून घेतोय आणि व्लॉग एन्जॉय करूया मस्त आणि नवीन नवीन टॉपिक घेऊन येत राहूया. सो
सो सगळ्यांना समजच असेल नेमका काय प्रॉब्लेम आहे. माझ्या पिल्लूशी बोलून घ्या,
कारण त्याच्यामुळे आम्हाला खूप सारे टेक्स घ्यावं लागतात, म्हणून खूप सारे कट्स येतात.
हा, आणि तो प्रत्येक गोष्टीला म्हणजे आम्ही काय कॅमेरा चालू केला त्याला समजतं तो ओरडायला लागायला लागतं.
कसं
तुम्ही भरपूर वेळा नोटीस केली असेल ही गोष्ट.
आणि मग ते आम्ही जर महत्त्वाचं बोलत असलो आणि ते जर तिथे ओरडणं आलं तर ते आवाज ऐकायला येत नाही, त्यामुळे मग ते कट करावं लागतं. आणि दुसरा एक विषय असा की मला अजून पर्सनल डी एम आले इंस्टाग्रामला की कोर्ट केस रिलेटेड आहे वगैरे वगैरे, कोणीतरी ब्लॉग टाकला आहे की इकडे तिकडे चोहीकडे केसेस होतात किंवा किंवा कोणीतरी केसच केलेली नाही आहे.
इकडची तारीख तिकडं करू शकतो.
ॲक्च्युली सगळं ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे. मी जेव्हा वेळ येईल तेव्हा दाखवेल. माझ्या गोष्टींना चॅलेंज करायला लावू नका, काय उगाचच डोक्याला ताण घेता. सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.
एक गोष्ट असती, आपण जेव्हा तारीख करतो ना ते ऑनलाईन सुद्धा आपली तारीख तिथे मेन्शन केली जाते आणि ते ऑनलाईन सगळ्यांना दिसतं सुद्धा, आणि कोणी केली नाही ते पण दिसतं.
नाही तसं नाही, हां ते नाही, ते म्हणजे असं म्हणतात की आम्ही केस केलेलीच नाही असं, तर ते बघू, मी पूर्ण ते चार्जशीट वाचून दाखवेल नंतर आणि इथे लावेल पण. सो don't वरी. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.